Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. Doordarshan Sahyadri वाहिनीवरील आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी अभिषेक पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, अवघ्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा असं पीक म्हणजे आपला लाडका ऊस. प्राचीन काळातील मधुमानानो वनस्पतीही अर्थात आमच्या वनस्पती गोड आहेत यापासून सुरू झालेला ऊसाच्या गोडव्याचा हा प्रवास आज तागायत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समृद्ध करतोय. महाराष्ट्रात ऊस पिकाखालील बहुतांश क्षेत्र असलं तरी सुद्धा त्याची एकरी उत्पादकता कमी आहे. ही उत्पादकता कशी वाढवायची, आधुनिक तंत्रज्ञानाचा यात वापर कसा करायचा, या अनुषंगानं आपला आजचा विषय आहे ऊस उत्पादन वाढीतील महत्त्वाचे घटक. आणि याविषयीची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे येथील कृषी विद्यावेत्ता आणि प्रमुख डॉक्टर अभिनंदन पाटील सर. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, महाराष्ट्रात ऊस पिकाखालील बहुतांश क्षेत्र असून सुद्धा त्याची उत्पादकता कमी आहे, याविषयीची काय कारणं असू शकतात?
तर याच्यामध्ये आपण पाहिलं तर बरीच कारणं आहेत. तर प्रामुख्यानं जर बघितलं तर प्रथमतः येतो तो म्हणजे बेनेबदलाचा अभाव आहे. त्याचबरोबर शुद्ध बेणं आपल्याला भेटत नाही शेतकऱ्यांना. त्याचबरोबर कीड रोगाचा प्रादुर्भाव असेल, तणांचा प्रादुर्भाव असेल, पाण्याचा अतिरिक्त वापर असेल आणि त्याचबरोबर महत्त्वाचं जर पाहिलं तर सध्या भेडसावत असणारे आपल्याला प्रश्न म्हणजे जैविक व अजैविक ताण. तर त्या अजैविक ताणामध्ये जर पाहिलं तुम्ही तर त्यामध्ये पूर परिस्थिती दे दिसते आपल्याला, त्याचबरोबर दुष्काळी परिस्थिती आहे आणि अतिरिक्त पाणी आणि खतांचा वापर याच्यामुळं क्षारपड किंवा क्षारता वाढत चाललेली जमिनीची परिस्थिती. तर हे जे परिणाम आहेत हे ऊस उत्पादनावर तसेच साखर उतारावर परिणाम करतात आणि हेच घटक जे आहेत हे आपल्या उत्पादन कमी येण्यामध्ये कारणीभूत ठरतात.
अच्छा, म्हणजे जैविक आणि अजैविक अशा दोन्ही प्रकारच्या घटकांचा त्याच्यावरती परिणाम होतो. सर, शाश्वत ऊस शेती पद्धतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं का गरजेचं आहे?
आता जर पाहिलं आपण तर देशपातळी असो किंवा महाराष्ट्र असो तर ऊस हे प्रमुख पीक किंवा नगदी पीक म्हणून ओळखलं जातं. साधारणतः महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर दरवर्षी बारा लाख ते चौदा लाख हेक्टरवर ऊस उभा असतो.
त्याचबरोबर ऊसाचा उपयोग जर आपण पाहिला तर बरीच अशी उपउत्पादनं ऊसापासून निर्माण केली जातात आणि सध्या जर बघितलं तर ऊस हे ऊर्जा देणारं पीकसुद्धा म्हटलं जातं, कारण सध्या शासकीय धोरणानुसार ऊसापासून इथेनॉल निर्मितीसुद्धा चालू केलेली आहे. हे इतकं सगळं त्याचं असताना आपल्याला कच्च्या मालाचा पुरवठाही तितक्या मोठ्या प्रमाणात करणं खूप गरजेचं असतं. आणि आता जर आपण पाहिलं तर दिवसेंदिवस घटत चाललेली जी प्रॉडक्टिव्हिटी आहे किंवा उत्पादकता आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे टिकवून त्याचबरोबर जमिनीची उत्पादकता आहे, जमिनीची जमिनीचा पोत आहे तो सुद्धा आपल्याला त्या लेवलला टिकवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं हे खूप गरजेचं बनलेलं आहे.
नक्कीच आजच्या युगात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जर केला तर आपण उत्पादन वाढ नक्कीच साधू शकतो. तर या ऊस पिकाच्या उत्पादन वाढीतील महत्त्वाचे घटक कोणकोणते आहेत?
साधारणतः शेतकरी बांधव जर पाहिलं तर ऊस उत्पादनासाठी फक्त दोन तीन गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित करतात. त्यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं आपण तर ती आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन. परंतु अन्नद्रव्य व्यवस्थापनाबरोबरच सुरुवातीपासून तुम्हाला जमिनीची पूर्वमशागतसुद्धा चांगल्या प्रकारे होणं गरजेचं आहे, कारण आपलं ऊस पीक हे दोन ते तीन वर्ष त्या शेतामध्ये राहतं. त्याचबरोबर बेणे बदलाचा अभाव किंवा शुद्ध बेणं जे आहे त्याचा वापर करणं ही खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण पंधरा ते वीस टक्के उत्पादन हे त्या ठिकाणी आपण वाढवू शकतो. त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे आणि कीड व रोग व्यवस्थापन आणि जे काही जैविक अजैविक ताण येतात त्याचा योग्य प्रकारे नियोजन, ह्या गोष्टी ऊस उत्पादनामध्ये खूप महत्त्वाच्या ठरतात.
नक्कीच या सगळ्या घटकांचा समतोल साधत आपल्याला शाश्वत ऊस उत्पादन घ्यायचं आहे. आता आपण सविस्तर येऊयात मुद्द्याकडे. सगळ्यात पहिल्यांदा मशागत. तर या मशागतीचं काय महत्त्व आहे?
मशागत जर पाहिलं तर मशागतीचा परिणाम हा जमिनीच्या किंवा मातीच्या रासायनिक, भौतिक आणि जैविक गुणधर्मावर होत असतो. त्याचबरोबर ऊस पीक बघितलं तर दरवर्षी ऊस पीक हे साधारणतः दोन ते तीन वर्ष आपल्या शेतामध्ये असतं आणि त्याची वाढ जर आपल्याला चांगल्या प्रकारे करायची असेल तर जमिनीची मशागत ही योग्य प्रकारे होणं खूप गरजेचं आहे. ती मशागत कशी करायची तर मशागत करत असताना जमिनीमध्ये वापसा असणं, चांगली ओलावा असणं खूप गरजेचं आहे किंवा ओलावा किती प्रमाणात आहे हे पाहून मशागत करणं गरजेचं आहे. अन्यथा लागणीची लगबग सुरू झाली की ज्यावेळा मशागत होते तर ती योग्य प्रकारे झाली नसेल तर त्याचा परिणाम हा मुळांच्या वाढीवर होतो आणि वा पुढचा परिणाम जर पाहिलं तर त्याच्या ऊस उत्पादनावर त्याचा परिणाम होत असतो. तर ऊसाचं जर मुळांची संरचना आपण जर पाहिली तर सुरुवातीच्या तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर थरामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुळं जी असतात जी पाणी व अन्न शोषण करत असतात. तर या ठिकाणी आपल्याला मशागत जर चांगल्या प्रकारे झाली तर मुळांची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे होते आणि उत्पादनामध्ये वाढ होते. तर अशा प्रकारे मशागतीमध्ये जर त्या बघितला तर नांगरट असेल, त्याचबरोबर सबसॉयलरचा वापर असेल, रोटावेटर असेल आणि सरी सोडणे असेल तर ह्या गोष्टी मशागतीमध्ये महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर मशागत करत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे माती परीक्षण. तर सुरुवातीला माती परीक्षण करून जर आपण त्या आधारित जर अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला निविष्टांच्या खर्चामध्ये किंवा रासायनिक खर्चामध्ये आपण बचत करून चांगलं उत्पादन आपण त्यातून घेऊ शकतो.
अर्थातच माती परीक्षण सुद्धा गरजेचं आहे आणि मशागत सुद्धा गरजेचं आहे. माती परीक्षणामुळे आपल्याला नेमकी गरज ओळखता येते अन्नद्रव्यांची. आणि मातीचं आरोग्य म्हटलं की सेंद्रिय कर्बाचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यावं लागतं. तर हा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी किंवा त्याचं संवर्धन करण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
सध्या जर पाहिलं तर आता सेंद्रिय पदार्थाचा वापर हा नगण्य झालेला आहे, कमी प्रमाणात झालेला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सेंद्रिय पदार्थ वाढवणं गरजेचं आहे. मग त्या सेंद्रिय पदार्थ जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सेंद्रिय पदार्थाचा वापर हा खूप महत्त्वाचा आहे. मग ते कसं वाढवता येईल, तर त्याच्यासाठी आपल्याला शेणखत असेल, कॉम्पोस्ट असेल, त्याचबरोबर कारखान्याकडून मिळालेलं प्रेसमड कॉम्पोस्ट आपण वापरू शकतो, गांडूळ खत आहे त्याचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो, किंवा आपल्याला सगळ्यात स्वस्त पर्याय जर पाहिला तर ते ऊसापासून निघणारं पाचट. तर ते किती निघतं, साधारणतः आठ ते दहा टन प्रति हेक्टरी आपल्याला पाचट मिळतं आणि ते चांगलं जर कुजलं तर चार ते पाच टन चांगल्या प्रकारचं खत हे आपल्या जमिनीला उपलब्ध होऊ शकतं. त्याचबरोबर दुसरा पर्याय जर पाहिला ते म्हणजे काय, हिरवळीचं खत. तर ते हिरवळीचं खतसुद्धा आपण त्यामध्ये अंतर्भाव करू शकतो. सर्व सऱ्यांमध्ये हिरवळीचं खत लावू शकतो किंवा आज आंतरपीक म्हणून सुद्धा हिरवळीच्या खताचा आपण त्यामध्ये अंतर्भाव करू शकतो, जेणेकरून आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे तो आपण चांगल्या प्रकारे राखू शकतो. बरं, त्याचा फायदा काय होतो की सेंद्रिय कर्ब जर तुम्ही चांगला राखत असाल तर जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढते आणि जे काय खतं, रासायनिक खतं आपण जी जमिनीमध्ये टाकत असतो तर त्याची कार्यक्षमता वाढीस आपल्याला त्याचा फायदा होतो आणि त्याचा जर तुम्ही फायदा पाहिला तर तो आपल्या उत्पन्नावर होत असतो.
अर्थातच आजकाल आपण रासायनिक खतं जितकी वापरतो की त्यामुळे सेंद्रिय कर्ब आपला खालावत जातोय. या सगळ्याबरोबरच एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे बियाण्याची निवड. तर ऊस पिकात बियाण्याची निवड कितपत महत्त्वाची आहे आणि कालानुरूप ह्या बियाण्याचा बदल करणं किंवा बियाणं बदलणं हे कितपत महत्त्वाचं आहे?
सध्या जर पाहिलं तर ज्या वेळा लागणी सुरू होतात ऊसाच्या तर त्यावेळा शेतकरी बांधव जर पाहिला तर तो ऊस आपण लागणीचा ऊस कधी कधी वापरतो, कधी कधी खोडव्याचा ऊससुद्धा बियाणासाठी वापरला जातो. तर असं न करता बियाणं जे आहे हे त्रिस्तरीय बेणेमळ्यातूनच घेतलं पाहिजे की जी मूलभूत बेणे, पायाभूत बेणे आणि प्रमाणित बेणे. तर या त्रिस्तरीय बेणेमळ्यातून आलेलं जर बेणं आपण त्या ठिकाणी लावलो तर त्याची शुद्धता आपल्याला चांगली भेटते, त्याचबरोबर त्याची उगवण आपल्याला चांगली होते आणि तुम्हाला साहजिकच आपल्या उत्पादनामध्ये दहा ते पंधरा टक्क्याची वाढ तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येते. त्याचबरोबर बेण्याबरोबर बेणे बदलसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. सध्या जर महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर बेणे बदल हा फक्त सहा ते सात टक्क्यापर्यंत आपल्याला दिसून येतो की तो दरवर्षी आपल्याला तेहतीस टक्क्यापर्यंत नेणं गरजेचं आहे.
असं बेणं जर आपण बदलत गेलो तर चांगल्या प्रतीचं बेणं आपल्याला उपलब्ध होतं आणि चांगल्या प्रतीचा ऊस जर गाळपास गेला तर त्याचा चांगला परिणाम हा साखर उतार्यावर सुद्धा आपल्याला दिसून येतो.
ऊस उत्पादनाच्या विविध लागवड पद्धती आहेत. महाराष्ट्रात जमिनीच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या लागवड पद्धतींचा वापर केला जातो. तर जमिनीनुसार कोणती लागवड पद्धत शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे?
तर लागवड करत असताना सध्या जर बघितलं तर पाण्याबरोबर आपण ओली लागण ज्याला म्हणतो तर सर्व सरसकट सर्व जमिनीमध्ये सर्व जमिनीच्या प्रकारामध्ये आपल्याला ओली लागण करताना शेतकरी बांधव दिसतात. परंतु असं न करता जमिनीच्या प्रकारानुसार जर जमीन ही मध्यम ते भारी असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला कोरडी लागण किंवा वापशावरची लागण जी म्हणतो तर ती करणं गरजेचं आहे. त्याचा परिणाम काय होतो की कोरडी व वापशावरची आपण लागण करत असलो तर अशा वेळा काय होतं की बेणं तुमचं जे आहे ते एक खोलीवर एक समान खोलीवर लागतं. त्याचबरोबर उगवण ही तुमची लवकर होते, चांगल्या प्रकारे होते आणि त्याचा प्रतिसाद म्हणजे ज्या निविष्ठा आपण जमिनीमध्ये टाकत असतो तर त्यांना चांगल्या प्रकारे त्याचा प्रतिसाद मिळतो, उगवण चांगली होते आणि त्याचा उत्पादनावर आपल्याला चांगला परिणाम दिसून येतो. आपली जमीन जर हलकी असेल तर अशा जमिनीमध्ये आपण ओली लागणीसाठी जाऊ शकतो. परंतु ओली लागण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की बेणं ज्यावेळा आपण लावतो किंवा बेणं ठेवतो तर ते जास्त खोलीवर जाता कामा नये याची खबरदारी आपल्या शेतकरी बांधवांनी घेतली पाहिजे.
आमची माती आमची माणसं.
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बर लहान यांची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त सौदामिनी.
दामिनी सीझन टू लवकरच आपल्या भेटीला डीडी सह्याद्रीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डीडी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
आमची माती आमची माणसं.
तर सर, आता आंतरमशागतीकडे आपण येऊयात की आंतरमशागत का महत्त्वाची आणि ऊस पिकात कोणकोणत्या आंतरमशागती केल्या गेल्या पाहिजेत?
आता जर आपण पाहिलं तर ऊस पीक हे दीर्घकालीन पीक आहे आणि मशागतीस ते चांगल्या प्रकारचं प्रतिसाद देत असतं. तर पूर्वमशागत चांगली झाली, त्यानंतर आंतरमशागतीची कामं आहेत ही आपल्याला चार महिन्यापर्यंत करावी लागतात. तर आंतरमशागतीमध्ये काय आहे की तण व्यवस्थापन असेल, तुमची बाळभरणी असेल, मोठी भरणी असेल, फुटवे नियंत्रण असेल आणि पाचटाचं व्यवस्थापन असेल, तर ही अशी आंतरमशागतीची कामं आहेत ही ऊसामध्ये प्रामुख्यानं करायला पाहिजेत. तर त्यामध्ये आपण पहिला पहिला तर बाळभरणी म्हणतो किंवा बाळबांधणी आपण त्याला म्हणतो की ती साधारणतः आपण पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये करतो. तर ही का केली पाहिजे? एक म्हणजे आपण जी खतं जमिनीमध्ये टाकत असतो तर ती चांगल्या प्रकारे पिकाला उपलब्ध होण्यासाठी ही बाळभरणी करणं गरजेचं आहे. खोडकिडीचा प्रादुर्भाव जो आहे तो काही प्रमाणात आपण त्याच्यापासून कमी करू शकतो. जमिनीमध्ये हवा खेळती राहते. त्याचबरोबर आपल्याला जे काही तणं असतील छोटी छोटी तर त्या तणांचं नियंत्रणसुद्धा आपण या बाळभरणीद्वारे त्या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर चांगले आणि पुरेसे फुटवे येण्यासाठी सुद्धा बाळभरणी ही महत्त्वाची आहे. त्यानंतर आपण काय करतो की मोठी भरणी आपण ज्याला म्हणतो, मोठी बांधणी जी आहे ती आपण साधारणतः शंभर ते एकशे वीस दिवसानंतर ती करतो. तर त्याचं करण्याचा काय की अतिरिक्त फुटवे जे नको असलेले फुटवे असतात तर ते जमिनीमध्ये गाडण्यासाठी आपण मोठी भरणी करतो. त्याचबरोबर ऊसाला आधार देण्याचं कामसुद्धा ही मोठी भरणी करते. मोठी भरणी जर आपली चांगल्या प्रकारे झाली असेल तर आपला ऊस लोळण्याचं पडण्याचं प्रमाणसुद्धा त्या ठिकाणी कमी होतं आणि त्याचबरोबर जे काय रासायनिक खताचा शेवटचा हप्ता जमिनीमध्ये देतो तो चांगल्या प्रकारे ऊसाला उपलब्ध होतो आणि तणांचासुद्धा बंदोबस्त त्या ठिकाणी होतो. तर याच्यासाठी आपण मोठी भरणी त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर पाचटाचं नियोजन जर आपण म्हटलं तर काही शेतकऱ्यांचे प्रश्न असे असतात की आपलं पाचट जे आहे हे पूर्ण सरीमध्ये बसत नाही. तर अशा वेळा शेतकरी बंधूंनी असं केलं पाहिजे की साधारणतः सात ते आठ महिन्याचा ऊस झाल्यानंतर जे काय वाळलेलं पाचट असेल तर ते जमिनीमध्ये सरीमध्ये जर टाकलं तर ते साधारणतः अडीच ते तीन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे कुजतं आणि ऊस तुटून गेल्यानंतर जे पाचट निघणार आहे तर ते पाचट चांगल्या प्रकारे आपण सरीमध्ये बसून जमिनीचा सेंद्रिय कर्ब त्या ठिकाणी वाढवू शकतो. तर अशा प्रकारे जी आंतरमशागतीची कामं आहेत ही जर चांगल्या प्रकारे केली तर आपण नक्कीच उत्पादनामध्ये चांगली वाढ मिळवू शकतो.
अर्थातच म्हणजे सुलभ व्यवस्थापन आणि कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जर आपल्याला कमी करायचा असेल तर आंतरमशागत तितकीच महत्त्वाची आहे. तर रासायनिक खतांचा वापर सध्या ऊस उत्पादक शेतकरी भरमसाठ पद्धतीनं करतात, तर हा स खतांचा वापर संतुलित पद्धतीनं करायचा झाला आणि खतांची कार्यक्षमता वाढवायची झाली तर काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
तर याच्यामध्ये प्रथमतः आपल्याला संतुलित वापर करायचा असेल तर त्याला एकात्मिक करणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सेंद्रिय पदार्थाचा अवलंब करणं खूप महत्त्वाचं असतं, त्याचबरोबर रासायनिक आणि त्याचबरोबर जैविक. तर या तिघांचा अंतर्भाव जर आपण करून जर खत व्यवस्थापन किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर नक्कीच त्याचा शेतकरी बांधवांना फायदा चांगला होईल आणि खतांची कार्यक्षमतासुद्धा वाढेल. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर प्रथमतः अन्नद्रव्य व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर प्राथमिक प्राथमिकता ही आहे की माती परीक्षण आधारित आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप गरजेचं आहे की आपल्या जमिनीमध्ये कोणता घटक कमी आहे, कोणता घटक जास्त आहे, तर त्या अनुषंगाने त्या अनुसार आपल्याला त्याचं नियोजन जर केलं तर आपण खताच्या मात्रेमध्ये बचत करू शकतो व त्याची कार्यक्षमता वाढवू शकतो आणि एकूणच ऊस उत्पादनावर होणारा जो खर्च आहे तो आपण त्यातून कमी करू शकतो.
नक्कीच. याबरोबर अजून एक आपला मुद्दा राहिला तो म्हणजे बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया ऊस पिकात कितपत महत्त्वाची आहे आणि ती कशा पद्धतीने केली पाहिजे?
बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे, कारण सध्या आपण बीज लागणीसाठी आपण जे बियाणं घेतो, शेतकरी बांधव जे बियाणे घेत असतात तर ते आपण एखाद्या शेतकऱ्याच्या शेतावरून घेतो, परंतु त्यामध्ये काही कीड असतील, रोग असतील, त्याचा प्रादुर्भाव त्या कांड्यांवर असतो आणि आपण त्याच कांड्या किंवा तेच बियाणं जे आहे ते तसंच आपण आपल्या शेतामध्ये लावलं तर तेच कीड आणि रोग आपल्या शेतामध्ये पसरण्याचा मोठा धोका असू शकतो. तर अशासाठी आपल्याला प्राथमिकता अशी आहे की सुरुवातीला रासायनिक बेणे प्रक्रिया किंवा बीज प्रक्रिया आणि त्यानंतर जैविक बीज प्रक्रिया असे दोन प्रकार असतात. तर रासायनिक बीज प्रक्रिया आहे ती आपण सुरुवातीला जर केली तर त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बाविस्टीन असेल, क्लोरोपायरिफॉस असेल किंवा इमिडाक्लोप्रिड आहे, तर याची बीज प्रक्रिया आपण केली, दहा ते पंधरा मिनटं बेणं जर आपण या द्रावणामध्ये बुडवून ठेवलं तर सुरुवातीच्या काळामध्ये जे बेण्यांवर आढळणारे रोग असतील, कीड असतील तर त्याचा अटकाव आपण सुरुवातीच्या काळामध्ये करू शकतो.
त्याचनंतर आपल्याला दुसरी बेणे प्रक्रिया जी आहे ती जैविक बेणे प्रक्रिया आपण म्हणतो. तर त्यामध्ये आपण ॲसेटोबॅक्टरचा वापर करू शकतो. एक लिटर शंभर लिटर पाण्यामध्ये जर टाकलं तर साधारणतः ते आपण एक एकरच्या बेण्यासाठी पुरेसं आहे. तर ती बेणे प्रक्रिया आहे ती रासायनिक बेणे प्रक्रिया केल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं बेणं हे आपण बाजूला काढून ठेवलं पाहिजे आणि त्याची बेणे प्रक्रिया ही आपण जैविक बेणे प्रक्रिया ती त्यामध्ये करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण नत्राच्या मात्रेमध्ये तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत आपण बचत करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
आमची माती आमची
तर आता ऊस पिकामध्ये आंतरपीक घेणं फायद्याचं ठरतं का?
ऊसामध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीच्या काळातली चार महिन्यापर्यंत त्याची वाढ एकदम संथ गतीने होत असते. तर अशा वेळेमध्ये जी काही नैसर्गिक संसाधनं असतील किंवा ज्या निविष्ठा आपण वापरल्या आहेत तर त्याचा तुम्हाला कार्यक्षमपणे वापर करायचा असेल तर आंतरपीक घेणं खूप गरजेचं आहे. फक्त आंतरपीक घेताना काळजी घेतली पाहिजे की ऊसामध्ये रुंद सरी पद्धत असणं गरजेचं आहे, साडेचार पाच फुटाची सरी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आंतरपीक जे आहे तर ते एकाच कुळातलं नसलं पाहिजे, जेणेकरून आपण आंतरपीक करत असताना ते द्विदलवर्गीय पीक असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा आपापसात एकमेकाला फायदा होतो. त्याचबरोबर आंतरपिकाचं वय जे आहे चार महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये. तर अशा प्रकारे जर वेगवेगळी हंगामनिहाय आंतरपिकं आपण त्यामध्ये जर घेतलो तर त्याचा फायदा असा होतो की जमिनीचा पोत तुमचा चांगल्या प्रकारे टिकून राहतो. त्याचबरोबर तुम्हाला ऊस पीक पिकवण्यासाठी किंवा जोपासण्यासाठी जो काय आर्थिक खर्च होणार असतो तर तो आपण त्या आंतरपिकातून कमी करू शकतो. आणि त्याचबरोबर जी काही खतं आपण टाकतो, पाणी देतो, त्याचबरोबर सूर्यप्रकाश, हवा, तर यांचा कार्यक्षमपणे वापर त्या ठिकाणी करू शकतो आणि आपल्या उत-, एकूणच उत्पादनामध्ये आपण वाढ करू शकतो त्यात.
नक्कीच, म्हणजे आंतरपिकातून जमिनीचं व्यवस्थापन सुद्धा चांगल्या पद्धतीनं होतं आणि चांगलं अर्थार्जन सुद्धा होतं. तर आता आपण बियाणे निवड याबद्दल माहिती घेतली, बीज प्रक्रियेची माहिती घेतली, मशागतीची माहिती घेतली. तर एकंदरीत ऊस उत्पादन वाढीसाठी या सगळ्याचा सारांश म्हणून शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
तर सध्या, सध्याची परिस्थिती आपण जर पाहिली तर सध्याच्या परिस्थितीमध्ये ऊस पीक जोपासत असताना किंवा कोणतंही पीक जोपासत असताना त्याला शाश्वत पद्धतीचा अवलंब करणं खूप गरजेचं आहे. त्या शाश्वततेमध्ये काय झालं आता की सध्या जर बघितलं तर हवामान बदल हा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याचा मोठा परिणाम हा आपल्या शेतकऱ्यांना होत आहे, त्याचा फटका मोठ्या प्रमाणात होतो आणि परिणामी उत्पादनामध्ये घट येत असते. तर याच्यासाठी आपल्याला हवामान निहाय आपल्याला जे काही आपल्या शेतीमध्ये बदल करावे लागतील तर ते बदल करणं खूप गरजेचं आहे. आणि एकंदरीतच आपल्याला जे काही ऊसाचं नियोजन करायचं आहे, ऊस जोपासत असताना त्याची जोपासना ही आहे एकात्मिक पद्धतीनं करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण ऊस उत्पादनसुद्धा वाढवू शकतो, सा-, उतारासुद्धा वाढवू शकतो आणि ऊस वाढीसाठी जो होणारा खर्च आहे तो सुद्धा आपण त्यातून कमी करू शकतो.
नक्कीच. तर मंडळी, ऊस उत्पादन वाढीतील महत्त्वाचे घटक याविषयीची आज आपण माहिती घेतली. ऊसाच्या बेने निवडीपासून बीज प्रक्रिया असेल, मशागत असेल, आंतरपीक असेल, या सगळ्याची माहिती आज आपण सखोल पद्धतीनं घेतली. या माहितीचा जर तुम्ही अवलंब केला तर नक्कीच तुम्हाला शाश्वत आणि दर्जेदार उत्पन्न मिळू शकेल. तर डॉक्टर अभिनंदन पाटील सर, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना सखोल मार्गदर्शन केलं, याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
Sahyadri.